अत्याळ इथं मूल्यमापन ते प्रगती अभियानाचा शुभारंभ. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी 8 मानसशास्त्रीय चाचण्या. पहिल्या दिवशी अभ्यास कौशल्य विकसित करण्याची चाचणी उत्साहात.
गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा घट बसवत मूल्यमापन ते प्रगती या नाविन्यपूर्ण अभियानाला सुरुवात झाली. शिदोरी उपक्रमांतर्गत राबवण्यात येणाऱ्या या अभियानात 8 मानसशास्त्रीय चाचण्या होणार असून 3 महिन्यांपर्यंत हा उपक्रम सातत्याने चालणार आहे. पहिल्या दिवशी अभ्यास कौशल्य विकसित करण्याची चाचणी घेण्यात आली. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ चाचणीपुरते न थांबता त्यातून मिळालेल्या गुणांवर आधारित विद्यार्थ्यांना समुपदेशन केले जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या कमतरता आणि सामर्थ्याचा उलगडा होईल. अभ्यास कौशल्य विकसित करण्यासाठी आवश्यक बदल स्वतःमध्ये कसे घडवायचे याचे मार्गदर्शन करण्यात आले. या मानसशास्त्रीय चाचणीत सुरुवात करताना विद्यार्थ्यांना सर्वप्रथम तिचे स्वरूप आणि उद्दिष्ट समजावून सांगण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मनापासून सहभाग नोंदवत चाचणी पूर्ण केली. पुढील टप्प्यात मिळालेल्या गुणांनुसार प्रत्येक विद्यार्थ्याशी वैयक्तिक संवाद साधून त्यांना अधिक चांगले कसे बनवता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मानसशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक विश्वनाथ पाटील यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास हा फक्त पाठांतर न करता आत्मसात करण्याची गरज अधोरेखित केली. योग्य पद्धतीने अभ्यास कौशल्य विकसित झाले तर प्रत्येक विद्यार्थी प्रगतीच्या वाटेवर वेगाने पुढे जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या अभियानामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबत मानसिक बळकटी, आत्मविश्वास आणि यशासाठी आवश्यक दिशा मिळणार असल्याने पालक, शिक्षक व विद्यार्थी या तिन्ही घटकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. अत्याळमधील या उपक्रमातून मूल्यमापन ते प्रगती या नावाप्रमाणेच उज्ज्वल भविष्याची पायाभरणी होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.